नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत व मसालेदार छोले. ही करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 1 कप काबुली चणे रात्री भिजत घातले होते आणि सकाळी ते मस्त फुगून तयार झाले आहेत. तर आता आपण कुकरमध्ये घालूया हे सर्व चणे. सर्व कुकरमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. एक 3 कप पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडे आपण खडे मसाले टाकणार आहोत. चक्रीय फूल, लवंग, दालचीन आणि मोठा वेलदोडा. आता यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला एक 5 शिट्ट्या देऊन घेऊ. तर आता बघा, कुकरही थंड झालेला आहे आणि चणे आपले मस्तपैकी मऊ शिजलेले आहेत. तर बघू शकता, असे मऊच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. जर चणे तुम्ही भिजत घालण्यासाठी विसरला असाल तर 1-2 तासामध्येही भिजू शकतात. पाणी जास्त असं गरम करायचं, उकळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चणे घालून ठेवायचा आहे. 1 ते 1.5 तासामध्येही चांगले चणे फुलतात. तर यामधले आपल्याला सर्व खडे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला आता 2 बारीक चिरलेले टोमॅटो, अद्रक आणि लसूण घ्यायचा आहे. यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आता. तर कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तेलामध्ये कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा हलका ब्राऊन झाला की त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. तर यामध्ये सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
आता टोमॅटोची प्युरी घालून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, धने पावडर 1 चमचा, आमचूर पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि छोले मसाले 1 ते 2 चमचे तुम्ही घालू शकता आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडर तुम्ही आवर्जून घाला यामध्ये, कारण तोच तर त्यात खास पंजाबी टच असा आणतो आणि त्यामुळे छोले खूप टेस्टी असे लागतात. तर यामध्ये मसाले शिजवण्यासाठी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामुळे मसाले चांगले शिजतील. आता झाकण लावून आपल्याला मसाल्याला चांगले शिजवून घेऊया. तर बघू शकता मसाल्याला वरून तेल सुटलेले आहे. आता आता यामध्ये शिजवलेले छोले घालून घेऊ आपण. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडे तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये थोडे आता आपल्याला कसुरी मेथी वरून घालायची आहे. थोडे हाताने क्रश करून आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आता एकदा मिक्स करून घेऊ आणि आता झाकण लावून आपण एक 10 मिनिटे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर बघू शकता ते छान आपले छोले तयार झालेले आहेत. तर आपले झणझणीत छोले तयार आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि त्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता मस्त आपले छोले तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी तुम्हाला ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.